नमस्कार, आज आहे 11 मे, वार आहे शनिवार. आजचा दुपारचा havaman andaj आपण बघणार आहोत. मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. चला सविस्तर बघूया. आज दुपारनंतर कुठे कुठे पाऊस पडणार आहे, चला तर मग बघूया. साक्री, आव्हा, मालेगावचा जो पश्चिमेचा परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मनमाडच्या टोकाचा जो परिसर आहे पश्चिमेचा, त्या परिसरातही पावसाची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी, वडा या ठिकाणी मुसळधार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जुन्नर, कल्याण डोंबिवलीच्या पूर्वेचा जो परिसर या परिसरात पावसाची शक्यता. जुन्नरचा बऱ्यापैकी भाग हा पावसाने व्यापलेला राहील. बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूरच्या टोकाच्या भागाला पावसाची शक्यता आहे. नगरचा जो काही भाग आहे तेथेही पावसाची शक्यता आहे. खेड, खोपोली, पुणे परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, बारामतीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. चिपळूण, वडूज, कराड, विटा, जाट, सांगली, कोदोली, राजापूरच्या पूर्वेचा परिसर, रत्नागिरीचा टोकाचा जो परिसर आहे पूर्वेचा त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रायबाग, निपाणी येथेही पावसाची शक्यता आहे. बऱ्यापैकी आज पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. सोलापूरच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बिदर, उदगीरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. लातूरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. पेठ, तुळजापूर येथे पावसाची शक्यता आहे. बार्शी, करमाळा, इंदापूर, दौंड, जामखेड, कैज, बीड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी आज आपल्याला पाऊस बघायला मिळत आहे. सोलापूरच्या प्रामुख्याने अक्कलकोटचा परिसरामध्ये पावसाची शक्यता वाटत नाही, पण हलक्या सरी येऊ शकतात. राज्याच्या सर्वच भागात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. चला तर मग बघूया कोणत्या ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर. यामध्ये मालेगाव येथे ढगाळ वातावरण, जळगाव, धुळे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पाचोरा, मालेगाव, मनमाड, कन्नड, सिल्लोड, वैजापूरमध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहणार आहे. श्रीरामपूरमध्ये बी ढगाळ वातावरण राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण राहील. जालना, पैठण या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. थोड्याफार प्रमाणात छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा परिसर, पैठण, वैजापूर, श्रीरामपूर येथे पावसाचीही शक्यता आहे. त्यानंतर बीडच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे दुपारनंतर. माजलगाव, सेलू येथेही पावसाची शक्यता आहे. परळी येथेही पावसाची शक्यता आहे. अहमदपूर येथेही पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर विदर्भाचा विचार केला, विदर्भात दुपारनंतर पावसाची शक्यता कमीच आहे, परंतु काही ठिकाणी अपवाद ठरू शकतो. वातावरण थोडंफार प्रमाणात बदललं तर पाऊस येऊ शकतो, पण विदर्भात आज पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. धन्यवाद.